शेख अमीरभाई यांनी शासनाचे आभार व्यक्त केले.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने कूच करण्यात आलेली होती आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज मुंबईमध्ये आंदोलन करायला जातोय याची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली, प्रशासनाने घेतली आणि मराठा समाजाच्या 100% संपूर्ण मागण्या पूर्ण केल्या. याबद्दल मी राज्य सरकारचंही या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो हा लढा उभा केला आहे, हा लढा पूर्वीपासूनच वेळोवेळी अण्णासाहेब जावळे पाटील असतील, नरेंद्र पाटील असतील, या सर्वांनी मराठा समाजाला आंदोलनातून आंदोलन करून मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत वेळोवेळी. परंतु त्या त्यावेळेच्या तत्कालीन राज्य सरकारने, सत्तेवरील सत्ताधाऱ्यांनी त्या त्यावेळी मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं. त्याचा हा राग, त्याचा हा उद्रेक आज कालच्या तुम्ही पाहिलं, काल मुंबईमध्ये झालेल्या करायला चाललेल्या आझाद मैदानावरील आंदोलनाचा धसका करोडोच्या संख्येने आलेला मराठा समाज बघून राज्य सरकारने, प्रशासनाने घेतला धसका आणि या धसका घेऊन मनोज जरांगे पाटील जे आमचे आज युवकांचे प्रेरणास्थान आहेत, मराठा समाजाचे संघर्ष योद्धा आहेत, यांच्या या आंदोलनाची दखल घेऊन मनोजदादा
अंजली आपण अर्पण करतो. आणि नंतर या मराठा आरक्षणासाठी 42च नाही तर अनेक बांधवाचे बलिदान गेले. अण्णासाहेब पाटील आमदार होते, त्यांना आरक्षणासाठी स्वतःची जीवनयात्रा संपवली. नंतर प्राध्यापक वडजे सर छावा संघटनेच्या माध्यमातून आरक्षणाची सुरुवात केली, ते सुद्धा बलिदान त्यांचं गेलं. नंतर अखिल भारतीय छावा संघटनेचे अण्णासाहेब जावळे पाटील यांना स्वतःच्या घरादारावर तुळशी पात्र ठेवून स्वतःची आरक्षणासाठी स्वतःचं जीवन संपलं, फक्त आरक्षणासाठीच. नंतर आज मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून आरक्षणा परत सुरुवात झाली. इतकं आरक्षण गाजलं, सरकारला सुद्धा मनोजदादा पाटलाचा धसका घ्यावा लागला आणि मराठ्याचा धसका घ्यावा लागला. ह्या धसक्याच्या भेनेमेनं.